शालेय नऊ साईड हॉकी लीग ठाण्यात सुरू, शहात्तर संघांचा उत्साही सहभाग. ठाणे, हॉकीचा पाया भक्कम करण्याच्या उद्देशाने हॉकी ठाणे असोसिएशनतर्फे शालेय नऊ साईड हॉकी लीगचे आयोजन करण्यात आले आहे. ही स्पर्धा बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुरू झाली असून आठ आठवडे केवळ शनिवार रविवार सुट्टीच्या दिवशी खेळवली जात आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या अभ्यासात व्यत्यय येऊ नये. या लीगमध्ये एकोणतीस शाळांतील शहात्तर संघ सहभागी झाले असून बारा वर्षाखाली, चौदा वर्षाखाली आणि सोळा वर्षाखाली अशा सहा गटांमध्ये मुले व मुलींचे सामने खेळवले जात आहेत. एकूण एकशे पन्नास पेक्षा अधिक सामने होणार असून खेळाडूंना भरपूर मॅच अनुभव मिळणार आहे. या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी न्यू बॉम्बे सिटी स्कूल, घणसोली यांनी कृत्रिम टर्फचे मैदान उपलब्ध करून दिले आहे, तर पी क्यूब फाउंडेशन सह आयोजक म्हणून कार्यरत आहे. हॉकी ठाणे असोसिएशनचे अध्यक्ष I P S Shrikrishna Prakash यांनी सांगितले, ही लीग महाराष्ट्रातील लपलेल्या हॉकी क्षमतेला उजाळा देण्याचे काम करेल. शालेय स्तरावरून खेळाडूंना संधी देणे हा आमचा दीर्घकालीन उद्देश आहे. या उपक्रमासाठी हॉकी ठाणे असोसिएशनचे सचिव गुरमीत सिंग राव यांनी सर्व शाळा, संस्था व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. स्थानिक हॉकी समुदायात ही स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडत आहे. माहिती आबा रणवरे.